राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज सत्तर कांदा गाड्यांची आवक ही आली होती. गोलटे कांदे सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे, तर मोठे भारी माल एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे ऐंशी कांदा गाड्यांची आवक झाली होती. हैदराबाद येथे एक दोन लॉट आज दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाचा कांदा शंभर रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.